करवीर तालुक्यातील उंचगाव येथील रोहन पाटील या 20 वर्षीय तरुणाकडून पिस्टल, रिव्हॉल्व्हर आणि जिवंत राऊंड अशा लाखाच्या किमतीची शस्त्रे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जप्त करून रोहनवर आर्म कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बेकायदेशीर हत्यारे बाळगणाऱ्यांचा तपास पोलिसांनी सुरू केला होता. या दरम्यान रोहन पाटील हा आपल्याकडील शस्त्रे उंचगाव येथे विक्री करणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी उंचगाव येथील माळेवाडा येथे सापळा रचून रोहनला रंगेहात पकडले. त्याच्याकडील शस्त्रे ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. याबाबतचा पुढील तपास गांधीनगर पोलीस करीत आहेत. BPNसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.